काय रे तेजस कुठं चालला?
अरे झालंय काय इकडे आलतो रानात.
हा अरे कंस आहे शूट कॉन.
ए, अरे काय अरे स्वीट का मला लय आवडतं झालं, मला दे ना.
हा वया धर, हे राहू दे, सगळेच घेऊन जाय.
हा बस बस बस. अरे एवढे नको झाले.
अरे खा,
अरे एवढे कशाला, बरं थांब,
त्याला काय मी थोडी वावरातून पिकून आणलेत, मी काय विकत आणले काय?
हे पकड पन्नास रुपये
हे काय ए शेतकऱ्यासारखं मन आहे का रे त्याच्या? हे मोग चाष्टा न कर देत काय
झाले झाले. एक मिनिट एक मिनिट, म्हणजे शेतकऱ्याचं काय आपण हेच करायचं का? म्हणजे शेतकऱ्याच्या सोबतच पैसे कमी करा, पैसे कमी करा, शेतकऱ्याला जास्त पैसे दिले पाहिजे आपण. अरे शेतकरी शेतात राबतो म्हणून आपलं चाललंय सगळं, त्याच्यामुळे राहू दे, काहीच नाही उलट पन्नास. आणि दुसरी गोष्ट तुला एक माहिती आहे का, हे एक मी जर बाहेर भाजून घेतलं ना कणीस हे, तर पंचवीस रुपयाला एक पडतं मला.
काय काय सांगतो?
मग त्या मानाने काहीच दिलं नाही मी तुला.
हा होय,
मग येड्या,
परत जर लागले ना तुला कंस मला सांग, फोन कर, मी घरपोच करीन.
तुला सांगतो मी शंभर टक्के.
हा हा मीठ टाकायला विसरू नका, तशी चव नाही येणार.
हा येऊ का? लय झाल्या, तू सुधारायचंच नाही रे.
<laughs>
चल बाय. एक नंबर काम झालंय आज.
ओ जालू भाऊजी इकडे या.
काऊन एवढ्या मोठ्याने आवाज देते मला?
मोठं नाही तुम्हाला हळू बोला ऐकायला येतं का? आणि तुम्ही काय करत होते रानामध्ये?
आलतो मी इकडे फिरायला. काय झालं
नुसतं वना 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 हिंडत राहते, दिसले म्हणून आवाज दिला, कुठं काय झालं?
तुला? काय काम आहे? तू साधारण का इथं बसलेलीच असती पायरीवर, बघितलं कुणाला बी लगेच आवाज द्यायचा. नवऱ्या जेव्हा करते भाऊ माझ्यातून.
आता नवरा जीवावर नाही करणार तर काय करणार? तुमच्या बाय करायचा माहेरी, मग आता आम्हाला तर मजा मारू द्या. आता काय काम करावं आम्ही?
एवढे पैसे पाणी, तू धंदा बिंदा टाक ना कोणता तरी.
कसला काम धंदा टाकू?
मकाचे कणस कवा मस्त पैकी उकडून बिकडून.
मकाची कणस विका उकडून बिकडून?
हा
हा ते भाजी ते बुजाच्या गाड्यावर ते का?
हा,
हो पण ते तसलं काय मला करता येत नाही बाबा.
एक काम करते का, मी टाकीतो दुकान, तू माझ्या इथं कामाला राहते का? फक्त गाल्ल्यावर बसायचं, मी भाजीन बिजीन मस्त उकडीन आणि तुला बी खाऊ घालीन.
आणि मग मला पैशाचं काय?
पाचशे रुपये देईन तुला गाल्ल्यावर बसले.
पाचशे रुपये रोज?
हा, आणि तुला अंडा भुर्जी आवडते की नाही?
हा हा.
हा, मग मी तुला धाब्यावर नेईन, अंड्याची भुर्जी बी आणीन, दोन रोटी आणीन, त्याच्यासोबत कांदा बी आणीन.
अहो त्या अंडा भुर्ची सोबत रोट्या नाही चांगल्या लागत, मला पाव घेऊन ये अर्धा डझन.
<laughs> तू ते मस्त गाल्ल्यावर बसलेले असले ना आपले कोमल हाताने ना मस्त असं कणीस घ्यायचं आणि गिऱ्हाईकाला द्यायचं आणि पैसे घ्यायचे फक्त. तुला बघून गाड्या बी थांबत्या, माझा धंदा बी चांगला चलत.
हा का? तुमचं तर काही पण असतं जालू भाऊजी, असं कुठं काही असतं का?
अरे थांबते, तू कशी गाजलेली आहेत ना त्याच्यामुळं फेमस आहेस तू इन्स्टावर.
हा बरं मी काय म्हणते ऐका ना, ते रिकामा बडबड नका करू. करायचंय ना तर मग तुम्ही मटेरियल सगळं घेऊन या, करून बघू किती होतो बिझनेस आपला.
चालतंय, उद्या सकाळी ठीक आठ वाजता वावरून बसायचा, मी मस्त पैकी गाडी घेऊन येतो, आपण जाऊ.
चालतंय. हा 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 पैसे मला सकाळी देशाल का संध्याकाळी देशाल?
हा धंदा झाल्यावर देईन, आधी कसं माझ्याकडे पैसे तुझे.
बरं चालेल चालेल.
चल येऊ का मग?
हा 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 तुम्ही हा हा जा तुम्ही.
आवरून ठेवा, फसू नको आल्याला.
बरं झालं, नुसतं बसायचंच तर काम आहे, तेवढे पाचशे रुपये भेटतील.
होय लय धंदा झाला, कारण तुझ्यामुळं तू इंस्टावर फेमस आहे ना त्याच्यामुळं.
तुमचं तर काही पण असतं. बरं कितीचं झालं असेल आपला आजचा धंदा?
होय मोजायचे का?
हो इथं कुठं रस्त्यावर, घरी जाऊन करू.
हा चल. ए पण एक नंबर.
अंडा बुर्जी भारी होती हा, लईच भारी होती, पण लई थकली हो मी आज.
हा हा मी बी थकलोय.
चला पटपट.
धर बरं, येतोय पाचशे आणि वरून हे तुला दोनशे रुपये बक्षीस.
ना आपल्याला आजचं प्रॉफिट किती झालं हो?
हा
आजचं प्रॉफिट किती झालं? सत्तावीसशे रुपये झालं ना, तुम्ही आताच सांगितलं ना मला.
हा सत्तावीसशे.
ऐका ना मी काय म्हणते, एवढं प्रॉफिट झालं ना हे सातशे द्यातच राहू द्या, आणि ना उद्यापासून मला पार्टनर करा.
काय
मी काय पाचशे रुपये रोजाने काय गल्ल्यावर बसायला येणार नाही.
असं म्हणते होय?
हा आणि जेवढं होईल तेवढं अर्ध अर्ध.
हे राहू दे, हे दोनशे रुपये धर ना वरले.
अहो नाही नाही राहू द्या. अहो नका हो झाले भाऊजी, ऐका ना.
कारण हे दोनशे रुपये धर ना, कारण आहे तो अंडा भुर्जी संघ आहे ना, तू काय म्हणली होती मी बारा पाव खाईन, तो सात पाव खाल्ली, त्याच्यामुळे दोनशे रुपये तुला बक्षीस.
म्हणजे तुम्ही माहित चव घालताय का?
नाही चव कुठं घालतोय.
बरं जाऊ दे, ते आठवणीने अर्ध अर्ध मटेरियल घेऊन या.
हा
हा उद्यापासून पार्टनर आपण.
चालतंय. ए भाऊ पण गाल्ल्यावर बसायचं नाही तो अजिबात.
मग
तुला आहे कंस उकडावं बी लागतील, भाजावं बी लागतील, आणि ना मस्त आहे तो मीठ मिरची लावून द्यायची, कारण त्या हाताने लोकाला गोड लागतील ना कंस.
हो पण मग माझ्या नाजूक हातांना किती चटकी बसतील.
अहो चटके बसल्याशिवाय मग पैसे काय ऑटोमॅटिक येते का तुझ्या हाताकड?
बरं चला, काय करायला हरकत नाही, करेन मी.
चालतंय, ठरलं ना मग पार्टनर मध्ये?
हा हा पार्टनर मध्ये. हा हा मटेरियल घेऊन यायचं सगळं.
हा हा मी एकटा फक्त मटेरियल आणून देईन, मी गाल्ल्यावर बसलो का तू तिकडे बसायचं लगेच बघुल्याकड, बघुल्याकडून उठली का लगेच कंस भाजायला बसायचं.
हा हा चालेल चालेल, जा.
चालतंय, सकाळी पाठच जायचं सातला आता.
हा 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 पाठव, साताच वाजता का?
हा
जावा सकाळी फोन करा मला.
हा मला मार मला मार्केटला जावं लागत आणि पाठव सात.
हा.
जाऊ का?
अरे तो लक्ष आहे का नाही? पॉप हे स्वीटकॉर्न कमी कसं वाटतंय?
लक्ष आहे डेपुटी मग.
काही ताटाला कंस आहेत, काही ताटाला कंस नाहीत. तू राखायला येतो का कोणाला देतोय कंस?
अहो नाही डेपुटी, मी देतो पण नाही आता पण नाही राव. आता रोज दिवसा अधून मधून रातन करतोय, पण रात्री आता रातन करायला होता.
खायला खाय तू, काय खायचं ते त्यांना खायचं नाही म्हणत मी. राखण करायला तू दिवसभर मला म्हणतो चाललो राहणार तिकडे तिकडे, हे कंस जातेत कुठं? मला माहिती आहे रातची तू येणार नाही, पण हे कंस कमी कसं काय होते तर?
आता रातची तुम्ही नेताय तर दिवसा मी गेल्यावर नेतोय तेच समजा ना.
उद्या त्याला आपला कंस तोडून डायरेक्ट किलोवर नेऊन द्यायचे. आता बाद झाले, कवर राखी तू हे हे तर कोणी ठेवी ना.
बर. हा.
तू काय कर, उद्या दोन गडी बघ आणि तोडून घे सगळे, जे किलोवर भाव येतील ते विकून टाकू.
हा. बर. चाल.
ओ डेपुटी, अहो नुसते किलोने विकू नका, जरा वानोळ द्या काहीतरी.
काय तेजस,
काय खरंय
काय म्हणतो?
अहो तो जाले मला दना दना देतोय मका, आणि ते पण कमी पैशात, आणि तुम्ही काय झाकून ठेवताय?
हा अरे कवा झाकून ठेवली भाऊ, कोणी नेत आहे किती गण येत आहे काय नाही ते नेन तुला तुला कवा आडीलय जाले कवा मका कुठं लावली?
मका कुठं लावली म्हणजे त्यांनी कालच दिले मला.
हा
आणि एवढं जाऊ दे, ते रोडवर विकतोय ना, रोज दोन तीन रुपये कमवतोय तो ते सुगंधा वहिनी.
हा का हे सुटकॉन चालू केलंय का?
हा स्वीटकॉर्न चालू केले, एक नंबर तुम्हाला सांगतो.
बर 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 बरं आहे. काय काय धंदा पाण्याला लागला.
मी तेच म्हणतोय, अहो किलो विकण्यापेक्षा या डिग्याला बसवा ना घेऊन, भाजून विकन. तुम्हाला सांगतो रोजचा दोन तीन हजार गल्ला कुठं जात नाही.
अरे तेजस तुझं बरोबर आहे, पण हे आमचं लेकरू आहे ना, याला कणीस भाजून खायचं म्हणलं तरी कंटाळा येतो, आणि हे इकिन होय काय तू बी याचं काय खरं आहे रे.
अहो याचं जाऊ द्या, ते जाल्याचं बघा ना, मस्त कंस आणतोय, रोडला जाऊन विकतोय.
हा
तुम्हाला सांगतो ते सुगंधा वहिनीत ना, त्या दोघांनी बहुतेक पार्टनरशिप केली की काय माहित नाही, पण रोजचा गल्ला दोन तीन हजार रुपये कुठंच नाही गेला.
हा हा बरं झालं चाला धोरणाला लागला, पण जाल्याचा कोणता आजाचा मळा एवढा चाललाय मकाच्या कणसाचा एवढा इकत आणतोय, कुठून आणतोय काय माहिती आता.
काय आयडिया नाही बा आपल्याला.
तर जाऊ दे, लागला ना काय काय धंद्याला.
हा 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 नेतो ना.
तुला न्यायचे असले ने कंस. हा ने ने.
हा.
काय जालिंदर
काय ना डेपुटी इकडे चाललोय.
कुठं गोणी घेऊन?
असे भोंगाळचं वावर नाही का, तिथं त्यांच्या गाया सोडलेल्या असतात, त्या हागात्यात, मग मी त्यांच्या गावऱ्या नेतो नाही का.
हा गवऱ्या काय आणतो?
गावऱ्या खायला आणतो म्हणजे मी इंटरनॅशनल धंदा चालू केला एक्सप्रेस हवेला.
काय याचा
हा आपला कंस भाजायचा, शिजायचा, उकडायचा.
कंस कुठून आणतो?
हा मार्केटून कुठून म्हणजे.
हा का, मग आता गवऱ्या कुठून अशोक भोंगळ कुठून आणायला चालला का?
हा
बर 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 चालेल, जा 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 जा.
<laughs> आले तर या कधी then लावून तुम्हाला चटणी मिरची कांसाला.
हा चालेल चालेल ये.
तू तटच खातो
अशोक भोंगुळ चांगला माणूस आहे डेपुटी, मला गावऱ्यांनी म्हणतो.
हा हा का, नाही चांगला आहे माणूस, चांगला आहे, आम्हाला माहिती आहे ना, आम्ही शेजारीच येते.
हा
मग
जा ठीक आहे.
हा एक तोड एक तोड एक तोड एक तोड झाले.
एकाडे एक तोडा म्हणजे ओळखून यायचं.
हा आ- आम्ही ते तोडला अजून.
<laughs> लय चाप्टर मला म्हणला इकडे चाललोय सदा भाऊच्या वावरात खाली. अरे जाल्या, तू ज्या शाळात शिकला ना त्या शाळात मी तो आधी शिकून गेलेलो आहे नालायका.
चोरी तो.
हा आणि ते बघितलं का चत्रा बघ ना, एकाडे एक तोडू म्हणजे लक्ष नाही आलं पाहिजे, म्हणजे चोर बी किती पक्का आहे याच.
हा.
आजच्याला चाला डेपुटी तुमच्या वावरात म्हणलं बघावं थोडे पकले का काय, नाही तर मी मार्केटून आणतोय.
हा चला चाला ना, मार्केटून आणतो ना तुझ्याकडे काय पैसे मारले तो मार्केटून आणला नालायका. अरे जरा लाजा धरा रे तू आणि श्याम आहे. बरं मला सांग की किती दिवस लोकांचं इकून पोटं भरणार आहे तुम्ही? किती दिवस परवडून तुला? आता तो धंदा येऊ बी टाकला, तुला आता सुटकांची सवय लागली बा, चांगला पैसा भेटतोय. माझी मका किती दिवस राहणार आहे?
किती दिवस राहील? राहील पंधरा दिवस. हा, आणि माझ्या जागेवर जर दुसरा असला तर तो तुला हाणून मोकळा गेला असता, तुला कुठेतरी कोणातरी ताब्यात दिला असता.
हा.
नाल्या का हे असं दुसऱ्याचे चोरून मारून व्यवसाय होत नसते, त्याच्या करते ना कष्ट लागत येतं. एक काम करतात, तुझ्याकडे माझ्या पैशाचं बाईचं भांडवल झालंय ना तयार, मग आता इथून पुढं माझ्या याला हात लावू नको, मी आता उद्या मका देणार आहे.
हा
तेवढे पैसे आले ना त्याच्यात मार्केटला घे, मार्केटला जा, मार्केटून कंच घे आणि आता इकायला लाग.
चालतंय.
बरं का, चालतंय ना? आता एवढे घेऊन जात आहे, तोडलेत बरं का. शेतकरी राजा कोणाला नाराज करीत नाही, नाही तर नाही तुला लय आणला असता दुसरा जर कोणी बोरटा असतं तर. एक
इथून मला तणस जोडू तर त्याचे तर पैसे द्या.
काय पैसे घेतो त्याच्याकून, त्याच्याकून काय पैसे घेतो?
गप्प आहे, धंदा नाही झाला माया.
धंदा नाही झाला म्हणजे का आमच्या जीवावर धंदे करतो काय तू? जा आता चल. आणि जरा आहे ना हे चोऱ्या माऱ्या चालू बंद कर आता. आणि काय करायचं भाऊ, आता कष्टाने स्वतःच्या हिमतीवर जरा काहीतरी कर. तर लोकांच्या चोऱ्या माऱ्या करून लई दिवस पोट नाही भरणार तो. चल पळ
मला मला काय नाही डेपुटी, थोडे पकले पकले नेऊ का?
तू, जा आता, बाद झालं, जेवढं आहे तेवढं पळ.
तू ग बस. हा,
सुधर सुधर.
अरे नीट नीट जरा नीट. आणि जर झाल्या बघ आता समजून सांगितलंय तुला, परत वावरात दिसू नको. याच्यामुळे तुला सांगत असतो दुपारच्या पारी येत जायचं. तो कसा आपल्याला आता काय रे,
मला आहे ना एक प्रश्न पडला डेपुटी, आता मी आजचे दिवस तरी नेऊ दे ना मला गोणी भर, माझा धंदा बंद पडन आज.
बरं एक काम कर, आता जे गोणी भरशील ना ते किती किलोची भरते तेवढे मला पैसे दे. आता आज तुला मार्केट बंद झालंय नाही, तो धंदा आता रोडवर बसलाय.
हा
मार्केटला मकाला एक स्वस्त झाली आता.
हा काय असेल त्या भावाने ते आजचे दिवसच नाही. इथं थांब रे. हा चल चल
हा थांबतो ना, दोन हजार रुपये
चल जाऊ का? त्याला एवढी गोणी भरली का लावून दे बरं का.
हा,
आणि जरा दुसऱ्या जीव धंदे बंद करा.
तुमच्यासारखा माणूस नाही राव
माणसाचं नाही, लय जणांनी दुसऱ्या जीवावर धंदे केले, आता डब घायला आले तर बरं का दुसऱ्याचा लय दिवस टिकत नसतं बरं का. परमेश्वर बी वरून बघत असतो, त्याच्यामुळे आपल्या जेवढी हिंमत आहे ना तेवढं कर. लय दुसऱ्याच्या जीवावर बसू नको. मी किती दिवस पुरणार आहे तुला नालाय का?
लोकात आणि जाल्यात लय फरक आहे डेपुटी. त्या मालकाला सांग मी कसा आहे. तू काय थांबला रे? तू जा ना.
देऊ राहिले का पैसे.
हे झालंय काय का खायला घे काहीतरी बाबा,
थांब घेतो तू लय चुकला आणि बसला रे.
कटाळलो दिवसभर बाबा काम करून.
जाऊ दे मरू दे, कटळीच येणार आहे.
हम्म, कटाळीच येते ना बसून बसून तुम्हाला. आयतं खायचं म्हणलं काय होणार? हा, अरे काम धंदे बघा काही.
अय नको लय हुशारी शिकू, चल दोन कुरकुरे घ्या आम्हाला खायला.
देतो ना, एवढं काय पाटलासारखा रुबाब करतो तू?
ओ शामराव द्या राव पटकन.
<coughs> याला सांग माझा खापर आज आहे ना पाटील होता.
हा खरे
हा, आणि वतनदार घरा नाही का त्यांचा आज सरपंच होता, ते दोघच जण गाव हाकीत होते.
हा.
मग
हम्म, आम्हाला आजच नव्हता नाही का?
तुला आज नव्हता?
हा मला काय माहिती.
हो ऐका ना, मला आहे ना पुढच्या महिन्याचा किराणा भरून ठेवा चांगला.
तू कशाला आली? फोन करून जाईल तरी घरपोच झाला असता.
अहो शामराव, मला पैसे द्यायला यावंच लागलं असतं ना. आज एक तारीख आहे मग मग त्यात माझा फोन पे बंद आहे.
आज एक तारीख आहे का? अरे बर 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 झालं, जाऊ दे.
अरे काय म्हणता वहिनी?
तेजस भाऊजी काय करताय इथं?
काय नाही बसलो निवांत.
अहो काय तुमचा चेहरा कोण एवढा सुकला?
नाही काय नाही.
तेजस भाऊजी यांच्या नादी नका लागू बर का, यांनी सगळं गाव येडं केलंय.
कोणाच्या?
नाही तर यांना ना तुम्हाला एक दिवस यांच्यासारखं पायजमा आणि तीन बटनांचा शर्टावर यावं लागल.
अहो.
लवकर गाव सोडा आणि पुढचं पहा जरा.
हो नाही वहिनी, चांगले तो, तसं काही नाही दोघं.
काय चांगलं आहे दिसलं तुम्ही यांच्यात बसले तेव्हाच. बरं मी काय म्हणते, तेवढा किराणा भरून ठेवा पहिले.
लगेच भरतून लगेच पाठवून देतो. असं गिराईक पाहिजे आल्या नाही तर तुम्ही दोघं.
काय?
हा अरे सहा सहा महिने झाले उधार देत नाही तुम्ही. तुझ्याकडे तीन हजार, याच्याकडे चार हजार. हा गिराईक असं पाहिजे. एक तारीख झाली ना इकडं तिकडं होऊ देत नाही का लगेच आणून पैसे देते, नाही तर फोन पे तरी मारती.
हा
तिला काय काम आहे? तिचा नवरा तिकडं नोकरी करतोय, हे बस ती आपली दारात निसती मजा के साथ. हॅलो, मला ना दुकानाची लय उधारी झाली, तेवढे पैसे पाठवा ना. नवऱ्याला क्लिक झाल.
क्लिक करायला नवरा माणूसच आहे, तो काम करतो तेव्हा माझं घर चालतं. आ गाव भेटा वाक्या मारत नाही हिंडत माझा नवरा.
आई यांना
आणि तुम्हाला सांगू का शामराव, तुम्हाला माहिती मला रुपया कोणाचा ठेवलेला आवडत नाही. आणि उधारी ते विषयच नाही.
खरे
माझा नवरा पहिल्या फोनवर सांगतो, बाई कोणाचं काय असं ना उधारी एक खायची तर अर्धीच काय, पण सुखात काय कोणाची घेऊन नको का.
तुला.
नाही, अगदी बरोबर तुमची सुगंध वहिनी, असंच पाहिजे.
मग बरं ऐका ना, मी यादी पाठवते तुम्हाला.
ए तू काय पाठव पण पाहिलं की काय बोललो तू? हा अरे पुण्याला कंपनीत कामाला जातो म्हणतो आणि तिकडून इकडे आला का उधारी करतो, रुपये सुद्धा द्याय ना मा.
अ, किरकोळ उधारी देऊन टाकेल तुमची.
हा
अरे असे गिऱ्हाईक काय कामाचे, असं गिऱ्हाईक पाहिजे.
अहो
तुम्हाला सांगतो सुगंधर, मला आता म्हणली ना दहा हजार किराणा काय पंधरा हजार किराणा घर पोच करेन मी, असं गिऱ्हाईक पाहिजे
एवढा नको, एवढा कशाला, दोन एक हजाराचा भरा फक्त.
म्हणलं मी, लागलं तरी देईन.
आणि तेजस भाऊजी बस करा आता, किती वय झालं, कामधंद्याचं बघा. असं उधारा बाधारा करून आयुष्य चालणार आहे का तुमचं?
मग
अहो कसली उधारी शा- शामराव.
हो बाई, लय नका बोलू. दिली म्हणजे तू झाली लगेच साहेबीन गावाची. आणि हा
ए माझ्या गिऱ्हाईक काही बोलू नको, जा सुगंधा मी देतो किराणा पाठवून.
बरं लाव नक्की पाठवून द्या.
हा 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 काही बोलायचं कळतं का रे ज्या आल्या तुला काही बोलतो माझ्या माणसाला, गिऱ्हाईक आहे माझं.
तुला अक्कल आहे का? आमचे बाय माणसं पुढे इज्जत घेतो
हा
अरे इज्जत आहे का तुम्हाला?
कशा आम्ही
अरे तुमच्या
काढायला तुमची. बघ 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 हे
बुडले का आम्ही तुझे पैसे बुडले. अरे बघ बघ, तळतळ लागली तुही, तुला तर काहीच नाही.
बाया माणसाला कसं करतो पाहिलं का, घरी आणून जातो म्हणे किराणा.
हा भया दिसली ना लय पुढं पुढं करतो, लय काळ मनाचा आहे.
मग आणि आपली चव घालून ठेवली त्या सुगंधा वहिनी समोर.
हा
ए काय घेऊ आल्या?
अरे आण ना ते पोंग्याच्या पुढ्यान ते त्याच्या तू बघ दोन पुढे घेऊन
हा म्हणजे तडका नाही एखादं. हा.
आलंय आवाज हो.
येईन आणि आपल्यातच सामील होईन आणि आपलंच नाव उधारचे.
येऊ दे ना मग, बघतो आता. ध्यान लवकर.
द्या दहा रुपये द्या, दहा रुपये.
झटकेपट सर्व्हिस देत जायची. हा
आता घातली ना चव आमची.
हा दहा रुपये.
मांडा चार हजारच्या पुढे दहा हजार रुपये.
आयला अवघड आहे तुमचं, जरा
ओ काय
फोडून देतो, सेवा करतो ना तुमची.
बघ मी काय म्हणलं होतं, लोकाच्या जीवावर पंढरपूर
मग घ्या घ्या अजून घ्या ना.
नाही बस झालं एवढं,
लाग मांडायचं मांडायचं उरलं नाही.
नाही. घे ना घे, सगळंच घे. आणि चार हजाराच्या पुढं दहा रुपये टिप येऊ.
ते परत लागतील.
हा
काय खरे वय माणसाचं झाल्या.
साधारण खाता तसंच करतो बरं का. दुसऱ्याचा कार्यक्रम असला का आमंत्रण नसलं ना बिन बोले मेहमान
नाही मान
अय झाल्या तीन हजार टिपू का चार हजार टिपू?
टिप येऊ आम्ही मन मोकळीत, कुणाच्या नावावर टिप टिप.
ठीक आहे.
मग आमच्या त्याच्या टिपू तो का खरं नाही.
हा टिपा माझ्या टिपा.
माझं खरं नाही म्हणजे नाही नाही माझं खरं नाही म्हणजे काय म्हणतो असा?
म्हणजे तुझ्या ध्यानात नाही राहायचं असं म्हणलं, बाकी काय दुसरं.
आणले बेकार बोला बेकार
हा बेकार त्याला दाखवतो चल.
करून दे.
हा देऊ का अजून एखादी पोंगी?
आहे का शिल्लक?
<laughs> आहे ना, धर ना.
घ्या ना.
हातातलं सुद्धा वडीत आहे दुसऱ्याचे इज्जत काढायला काय नाही वाटत.
माणूस डेंजर जेवढ आपण
चला तुझे भाऊ, चला श्यामराव, राम राम.
हा
राम राम.
ए त्याला कुठं देत?
खाऊ दे ना आज.
नाही नाही ए झुराळा चल आधी दोन पुढे सांग उठ.
घेऊन द्या ना, जाऊन दे ना.
ओ श्यामराव,
ए ठीक आहे,
नाही नाही
काय
डेपुटीची उधारी का आणून देतो?
आपले डेप्युटी उधार राहू द्या, दोन हे द्या. काय घेतलं रे तू?
तू इज्जतच नाही राहणार इथे, इज्जतच नाही.
तडका पंजाबी तडका.
हा घे
हा येत पंजाब तडका द्या, नाही डाळ द्या.
दे दहा रुपये दे.
ठेवा ना लिहून.
अय लिहून ठेवा, डेपुटीने सांगितलंय मला डिगे आला का पुढ्या पाड्या द्यायचे नाही त्याला, त्याच्याकडून रोख तुम्ही घ्या म्हणले ते.
काय माझ्या समोर नाही म्हणते द्या.
अरे रुपयाचं उधार देणार नाही तुला, ते पहिले सहा हजार आणून दे उधारी किराण्याची.
सांग
द्या ना.
सांग.
हो कशाला लेकराला हे करता, द्या ना.
द्या ना.
ए, माणूस लय डेंजर आहे राव शपथ.
तुला कळतं का सांगितलेलं मराठीमध्ये?
काय
डेपुटीने सांगितलं तो आला काही खायला मागितलं तर द्यायचं नाही, त्याच्याकडून रोख पैसे घ्यायचे. मी त्याला कायम खर्चाला पैसे देत असतोय आणि तू इथं ती उधारी दिली नाही मला अजून सहा हजार रुपये. डेपुटीला सांग तेवढी जमा करायची. दोन दोन कुठं पैसे असेल काय दोन दोन महिने?
ए दे घे, जाऊ सोड, घे आमच्या. हा डोकं लावतो एवढं.
धर कोडं डोकं लावतं त्या माणसात.
हा हे उधारी उधारी लावली नुसतं तेच लावलं सकाळपासून.
तुम्हाला दुकान चालायचंय का?
उठा बरं तुम्ही इथून निघा, पहिलं उठा इथून.
हा
आईला म्हणजे
ए
आम्ही ए चला,
खायचं तर खायचं ना, माहित ना टिंगल्या करायच्या का?
हा
उठा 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 उठा
आम्हालाच बसायचं नाही इथं.
देऊ नको ह्याची उधारी ठुसक्याची, देणार नाही तर बघू आम्ही
उठ उठ.
गरज नाही आम्हाला.
आमचं.
हा बघू तुम्ही बी कशी देत नाही. बरे चल पैसे घेऊन सहा हजार रुपये. माहित टिंगल्या डावळ्या करतात माझ्या दारात बसून.
हा
नाही राव झाले शामरावनी ना आज आपली लईच इज्जत घातली रे.
त्या बाया देखता सुगंध देखता ती आलाय ना.
मग काय वाटत सुगंध होईन हे असे काय पोरं.
हा मग आपली ना वडली त्यांनी फुल.
पैसे नाही आणायला.
राम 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 श्यामराव,
आबा राम राम. काय म्हणता?
काय चाललंय?
काय नाही, राहुरीला जायचं सामान यादी करीत होतो पण काय पैसेच नाही, काय जमा व्हाय ना काय.
पैसे नाही? मी आणले ना पैसे तुझे.
वा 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 वा, लय गरजेच्या वेळी पैसे आणले बा तुम्ही.
वही काढ ना ते.
वय का?
हा
इथं वही कुठे? अरे वही कुठे गेली?
नीट बघ कुठं ठेवले तेव्हा.
आईला वही घरीच राहिली का ना बाबा?
घर राहिली
ही दिसेना काय. द्या काय असेल ते मी जमा करून ठेवतो.
तसं नको बाबा, तू नंतर लय झंझट घालतो.
अहो आबा तुम्हाला माहिती आहे चार एक हजार रुपये आहेतच उधारीचे, देऊन टाकाय. काय जास्त कमी असलं मी लिहून ठेवतो ना.
नाही नाही, ते जास्त लिहून ठेवशील ते त्याच भरोसा नाही हो. कमी बी नको आणि जास्त बी नको, जो हिशोब आहे तो हिशोब आहे.
अहो पण आबा माझ्यावर विश्वास नाही का तुमचा?
विश्वास कधी नव्हता तुझा माझ्यावर नव्हता, माझा तुझ्यावर नव्हता, असं कधी होतं का?
मग मी तेच म्हणतोय मला आता सामान.
पण हा व्यवहार आहे ना, तू व्यवहार करतो ना माशी, मी बी व्यवहार करतोय.
व्यवहार आहे पण सामान आता आपण पैसे तर माझेच आहेत ना, ते तुम्ही सामान दिले तुम्हाला मी आधी.
तुझे कस काय पैसे? तू तू का वही दाखव ना मला. वही दाखवशील चार हजार काय पाच हजार जे असतील ते लगेच देतो मी. वही नसल्यावर जर तू नंतर झंझट घातली तर माझी गावात बदनामी करशील तू.
असं कसं काय करेन आबा मी?
नको नको नको, वही सापड बघ आहे का वही?
नाही ना, पाहिली मी.
नाही तर वही सापडून ठेव. पैसे आलेले आहेत, कुठे जात नाही, घरी येऊन घेऊन जा लागलं तर. नाही तर मी येऊन देईन, तू फोन कर मला.
अहो आबा गरज होती मला पैशाची.
अरे पण मला बी गरज आहे ना पैशाची. माझ्या गरजेच्या वेळेस पैसे नव्हते का? होते ना.
आईला कुठं गेली काय नु वही भाऊची वही सापडा नाही. आबा बिला येडून करतो.
काय येडवणी करतो?
हा मग काय ते द्यायचे माझे पैसे.
अरे वही बघ ना, पैसे इथंच आहेत, पैसे इथं ठेवतो, फक्त वही दाखव.
वही नाही ना इथं कुठं गेली काय नु वही मला दिस.
तर पैशाचा व्यवहार आहे ना, तू काय म्हणतो पैसे लागत आहेत, पैशाचा व्यवहार असतो.
हम्म
हा बी पैशाचा व्यवहार आहे बाबा, लेखी जोखी पक्की पाहिजे. मी चाललो घरी, सांग मला. ऐ शाबाश.
नाही शामरावांचं अवघड झालं बरं का खरंच.
उद्या नाही होऊन पडला तर काय घेता,
झाले ना.
नाही असंच असतं.
कोणाचं घेता?
ओ आबा, अहो, कुठं चालले एवढ्या गणगणीमध्ये?
हा चाललो भाऊ, घरी चाललो होतो. आता गेलतो ते शामरावकडं,
हा
हा हा हा
उधारी द्यायची होती ना, तर मी त्याला म्हणलं भाऊ तुझी उधारीची वही काढ पहिल्यांदा,
हा
हा
पैसे देतो मी, आणि माझी पैसे घे आणि उधारीला ते आळा मार.
हा बरोबर आहे.
उद्या काही त्यांनी जास्त पैसे लिहिले किंवा नंतर काही वांदे घातले जसे मागं घातले होते,
हा
हा खरं हे पण खरं आहे.
मग काय करता आता?
हा मग
हा
मग काय त्याला म्हणलं वही दाखव मग पैसे घे.
हा
बरोबर आहे.
हा त्याशिवाय पैसे नाही.
बरं झालं,
पण मग गणगण कसली तुम्हाला?
मग काय घेता, उद्या त्यांनी तोंडावर पाडलं तर आपल्या गावात चव जाती.
म्हणजे मग आळ केलं का?
वहीच नाही सापडली त्याला.
म्हणजे वही हरवली?
काय माहित, म्हणतो वही सापडत नाही. म्हणलं वही दाखव, आळ कर, पैसे घेऊन टाक,
जाल्या जाल्या वही हरवली.
बर बरं झालं तुम्ही त्याला आहे ना ठुप्याला पैसे नाही दिले.
हा हा दिलं नाही ते योग्य केलं,
मी देणार बी नाही.
लय काळ्या मानाचा आहे तो.
वही दाखव, पैसे घे.
बरोबर केलं आबा तुम्ही.
हा राईट.
मग वहीच नाही तर पैसे कस काय देणार?
मग काय
काय घ्यायचे?
हा आता बघतोच शामरावकडं.
सापडा ना कशी.
अरे काय दुकानदार बरं बा, तो बसल्या बसल्या सगळंच होतं, लोक इथे येऊन बसते तर टाइमपास तो बी चलत.
काय म्हणता डेपुटी?
ठीक आहे, बघितलं का रे आमचा?
बरं काय म्हणता? ठीक आहे भाई, ठीक आहे होता ना मगाशी, आता तर गेला एवढ्यात.
हा आता बघितलं त्याला घरी, त्याला साबुदाणा सांगितलं होतं हिनं, साबुदाणा घेऊन ये म्हणली आणि साबुदाणा नाही आणला. मला एक किलो साबुदाणा दे.
अजून काही?
यादी नाही पाठवली ते. पैसे दिले ते, तो यादी नाही पाठवली.
डेपुटी पैसे जमा नाहीत तुमचे.
हा काय येडा झाला का काय? सहा हजार रुपये जमा केले ठीक आहे.
अहो ठीक आहे, मी आत्ताच म्हणलोय सहा हजार उधारी जमा जमा कर म्हणून, ते नाही दिले पैसे.
तसं नको रे राजा, चाष्ट नको करू. बघू वही तुई
वहीचं सापडा नाही मग कुठे गेली काय नू.
मग माझी कम चाष्ट करतो. येडा झाला काय?
अहो नाही खरंच नाही दिले डिगेनी.
घे बाई, चाष्ट नको करू, येडा.
अहो डेपुटी सहा हजार, अहो खरंच नाही दिले. मग वही सापडा नाही, तुम्हाला लगेच दाखिले असतं मी.
ए भो नको मा बीपी वाढू. सहा हजार रुपये दिले तर एक बुधारी ठेवत असतो का मी कधी?
अहो अहो डिग्याला विचारा तुम्ही, नाही दिले पैसे त्यांनी.
बरं ठीक आहे, मी टिक्याला घेऊन होतो.
पंच्याहत्तर टिपायचे आता कुठं टिपूबाच्या आयला अवघड झालं बुवा आता. वही कुठे गेली पण राव मई, इथंच तर होती.
तू कसं काय म्हणतो मग पैसे दिले नाही?
पण तेच ना.
बामटा आहे तो.
काय करू भाऊ आता? बरं
तो सहा हजार रुपये दिले याला.
हा दिले ना.
हे डिग्या खरं बोल ना.
काय दिलेले हा शामराव दिलेले.
ए येड्या करू नको, ते खोटं नाही बोलायचा.
अहो खोट नाही बरं, मी खोटं बोलतो काय?
मग दाखव ना वही, दाखव ना तुझे कुठे पैसे.
अहो वही तर सापडा नाही ना मला, मला आठवतं ना पण नाही दिले म्हणून पैसे. असं कसं काय होईल?
मग अशा आळ कमवून घेतो रे शामराव, चाष्टा नाही करायच्या अशा लहान पोरांच्या.
शामराव गावातले डेप्युटी ते, त्यांचे पैसे मी आणून दिलेले. वय दाखवा आणि आळ मारलेले तुम्ही तिच्यावर, तर दिले
बघ बरं.
येडा बिडा.
म्हणून
अहो नाही ना वही सापडा ना, वही तर सापडणार पण नाही दिले नाही पैसे. मला आठवतंय चांगलं तर.
गपरे, आता समोर समोर झाले ते म्हणतो दिले म्हणून.
ए केव्हा दिले पैसे सांग बरं तुम्हाला.
दिलेले तुम्हाला सहा हजार रुपये, दोन दोनशे नोटा मोजून दिलेल्या आहे मी.
येडा
बघ बरं,
आणि वरून आहे ना तुम्ही त्या दिवशी ना फाय होते.
लागलं काय काय होतो?
पेरला होता काय?
हा
हा म्हणूनच मी तरी म्हणतो कस काय ध्यानात राहत नाही याच्या. अरे जरा प्यायचं कमी कर. हे दुकान तू दुकान बंद करते ना लोक, असं पिऊन जर दारू विकायला लागला तर, सॉरी माल विकायला लागला तर.
अहो डेपुटी काय, अहो डेपुटी काही काय म्हणता, मी काय दुकानात दारू पिऊन येतो काय? कवा मावा बसून संध्याकाळी मी
मग तुम्हाला सहा हजार दिलेले ध्यानात नाही का?
कवा दिले तो? काही नको बोलू तू.
काय बोलाता
ए येड्या करू नको, ते वहीत आळ केले ते वही सापड आणि मग बघ. चल रे
ते माणूस आणून देईन मला आशेनी.
येडा बिडा झाला काय तू? पैसे दिले नाही कसं काय म्हणते दिले म्हणून?
चल, काय ऐकत बसू, दिलेत ना समोर समोर खरं झालं. चल जाऊ दे मग.
अ डेपुटी, अ ऐका ना तुम्ही, अ डेपुटी.
सापडली का रे वही?
नाही ना ओ डेपुटी, वैताग झाला राव डोक्याला, अख्ख्या गावची उधारी.
अरे जरा दारू नको पेत जाऊ, धरी वही.
डेपुटी ही माझीच वही आहे.
आमच्याकडे ती कस काय वही आली?
म्हणजे तुमच्या घरी होती
अरे डिग्याच्या दप्तरात सापडली वही. हरामखोराने ते बरोबर तो सहा हजार रुपयाचे त्याच्यात पाहिले मी, पण मला काय माहिती नालायक असा करीन म्हणून.
पाहिले ना तुम्ही?
सहा हजार रुपये त्याला मी सहा हजार रुपये दिले त्याला भरायला, कुठे उडीले काय माहिती
अहो तेच होतं ना. आता हे पहा असं होतं, हे भोंगळ अशोक शंकर हा जमा केले पैसे, मी परत मागितले त्यांना.
नाही. मी त्याच्या वतीने मी हे करतो आता, हरामखोराला मी दाखवतो. ताप तुला वही भेटली ना, तो हे सहा हजार रुपये ना उद्या परदेश मी देऊन टाकतो.
हा
भेटली ना तुझी वही?
हा हा तुम्ही पाहिलं ना सा
ओके ओके. आता जाऊ दे, कोणाला कोणाला बोबाट करू नको, ठीक आहे वही केली म्हणून मी हे करतो.
बरं.
जाऊ दे आता, ते उगा चार चौकात होईल की डेपुटीच्या त्या पोराने तिथे वही हे केली म्हणून गाड्याने.
अहो लय उपकार झाले पुढे पुढे तुमचे. मला ना तुम्हाला सांगतो लाख दीड लाख उधारी होती, सोपी नाही. तुमची झाली सहा हजार.
हा
कोणी कोणी द्यायला तयार नाही, कोणी होते दिले ना नव्हतीच, आळे मारलेत, काही बोलायला लागले.
त्याच्याकरता काय करायचं, ही वही आहे ना एकदा लिहून झाली का कल्ल्यामध्ये आपल्या लॉक करीत जायची दादा, बाहेर नको ठेवतो इथं, वही ठेवतो तू इथं.
हा ना राव, ते त्याशी काय झालं मला वाटतं सुगंधाने पैसे आणून दिले होते मला, आणि मी ती जमा करायला वर वही ठेवली होती, त्याच राड्यात कोणतरी वही उचलली मई.
हा हम्म चौकात आली की तू हुरळून जातो वया जप, आणि सांगू नको कोणाला, मी देतो तुला सहा हजार रुपये.
हा हा बरोबर.
याला बघतो मी, थांब आता.
म्हणलं घेऊ त्याच्या म्हणला होता कुठे बघू.
तू साधा कादा वे लय टेन्शन आहे, डेपुटी लय काम करून घेते त्याच्याकून.
काय टेन्शनच नाही राहू तुला. हा तेवढं आहे म्हणा. आणि ह्यो काय कमी त्रास देतो का डेपुटीला?
माझ कामच आहे त्यांना मला तरी म्हणलं त्रास द्या बंद.
हा.
पाटील आले.
पाटील पाटील ए, पाटील माझा आजा होता, कोणाला बी पाटीलचं नाव नाही लावायचं सांग.
हा ना. काय म्हणता शामराव?
हा हा?
काही नाही, हे झाल्या उधारी देऊन टाका ना राव माझी.
<laughs> हो,
हे तुमचं मिटलं नाही तेव्हा अजून तर तर
ठीक आहे, तू नको बोल राव मध्ये, बोलते ना दोन माणसं शाने, कशाला बोलत रे मध्ये मध्ये तू?
त्यांनी मला प्रश्न केलाय. काय
तीन हजार रुपये देऊन टाक ना तेवढी उधारी.
कोणती तीन हजार?
अरे तो तीन हजार, यांची चार हजार.
ओ शामराव, कोणते चार हजार
हा
आणि ते हा
दिले? त्याला आळ करून ठेवले वही, तुम्ही वही चेक करा.
वही आहे का? वही आहे का?
हा ना.
दाखव वही.
वहीचं सापडणार राव, कुठं गेली काय माहिती वही राव.
त्याच्यात मी आळख.
पण असं नाही राव, इमानदारीने तुम्हाला किराणा दिला राव मी, तुम्ही खाल्लं त्याचे पैसे देऊ नाही का राव? काय मिळतं राव किराणा असं सांगा बरं.
अहो शामराव, त्या दिवशीच तिथे तुम्ही आळा करून ठेवला, मी चार हजार रुपये तुम्हाला दिले, यांनी तुम्हाला तीन हजार रुपये दिले.
श्याम्या तुला माझे तीन हजार आहे ना फुटायचे पाचायचे नाही रे तुझे ना, कुडून कुडून तीन हजार निघते तर सांगताच यायचे नाही, सगळे आगाऊ फुटते.
यांनी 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 तर सहा हजार रुपये म्हणला दिले राव, कशाचे काय राव.
दिले ना आळ मारल्या बरं आता परत डेप्युटी समोर.
मग नाही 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 केलं ना, वही दाखवा.
हा हा आम्ही पैसे हा वय दाखवा.
आम्ही नाही दिले ना पैसे, नाही दिले आम्ही पैसे, वही दाखवा. काय बोलतो तू, आप लोक येड्यात काढायचे काम धंदे करते, येडे वाटलो काय आपण यांना?
काय उगा चालायचं मग
<laughs> हे बघा एक वही आणली.
<laughs> नवीन असेल,
<laughs> वही वही ए वही कुठून आली?
हा ये तेजस चार हजार म्हणलं मी, पण चार हजार प्लस दहा आहे, ते दोन कुरकुरेचे पुढे आहेत आणि डिग्या हे बघ डेपुटी सहा हजार
हा नाही केलं काळ.
आपलं नाव नाही
रुपये तशीच बाकी, असं तो बी दाखवतो ना.
पुढे.
हे बघ जालिंदर तीन हजार रुपये.
अरे पण वही कसं काय आली? हे अरे वही कुठून आली? वही आली.
वही कुठून आली?
<laughs> हा
कुठून आली कुठून आली
अहो शामराव काय करताय तुम्ही?
म्हणजे तुमच्या तिघांची शाळा होती हा.
नाही कसली शाळा? शा
आणि तुला सांगतो उगा मला डेपुटीने सांगितलंय, नाही इतका बदलला असतो तुला धरून आता मी. हा अरे असं करावं का तो? अरे भाऊ माझी रोजी रोटी याच्यामध्ये दीड दोन लाखाची उधारी आहे.
काय झालं? काय काय झालं काय?
हा तुमच्या तीन आणि चार हजार रुपये मी अख्खी वही गायब केली तुला, लाज वाटते का तुला?
हो मी ना यांनी सांगितलं होतं मला.
कोण सांगितलं होतं?
कोणी?
ए ए ए अरे येणार का काय तू?
अय, अय, अरे कुणावर नाव घेता का?
काय उठ उठ उठ, थांबा शामराव तुम्ही काय रे?
कोण सांगितलं होतं?
ए चला ए.
ए थांब थांब थांब, धरा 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 डेपुटी, बस झालं, धरा.
चल धर, याल धर. हे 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 शाळाच्या पिशवीमध्ये कस काय सापडले हे लोकांची वही?
काय
हा सहा हजार रुपयाचं काय केलं तो? सहा हजार रुपयाचं काय केलं?
अहो
तरसोले गर्लफ्रेंडवर
कुठं खर्चवले? गर्लफ्रेंड गर्लफ्रेंड कोणची गर्लफ्रेंड?
डेपुटी गर्लफ्रेंड बिलफ्रेंड काय नाही, त्यांनी घरी बघा बावली आणून ठेवली.
हा बावले आणून ठेवली यांच्या नादाने हे केलं ना. कुठं पैसे उडले मला कळलं ना. तू पुष्पा पिक्चर बघायला गेलता याच्या नादाने, यांच्या नादाने, तेजस यांच्या नादाने तुम्ही. हो रे
अहो पण डेपुटी हे तर बिनाकली, हे दोन्ही बाकीचे लोक पोर येत नाही, यांना काय नको का?
तेजस, काय तू शिकलेला पोरगा, यांच्या नादाने येडा झाला बेट्या.
अहो डेपुटी तसं काही झालेलं नाही आता आम्हाला वाटलं वही खरंच हरवली असेल.
अरे काय वाटलं?
तुला कोण सांगितलं वही?
ये दोघांनी
बघा ना सांगितलं ना.
मला.
तुझा तुझा घरी तुझा घरी बघू तुम्ही, वय घरी वय घरी.
अहो डेप्युटी डेप्युटी मी सगळं सांगतो, सगळं सांगतो, सगळं
अहो, सगळं
काय सांगतो
सगळं सांगतो. आ- आम्ही चाष्टा केली त्याची, आम्हाला काय माहित तुमचा ठीक आहे खरंच वय घेईन म्हणून.
हा.
तुम्हाला हात जोडतो दादा हो, अशी चाष्टा करू नका, त्याला वाईट वळण लावू नका. तेजस तू चांगला शिकून आलाय, तू मोठा आहे जरा.
अहो आता मला वाटलं ते कशाला एवढा उद्योग करत बसेल, आम्ही आपल्या गमतीत त्याला म्हणलो. अहो तुम्ही खरंच केलं खायला, मलाच काय वाटते.
हा खरंच केलं.
गप दाताडी खोळ लपू नको ते, माझ्या आयुष्याचे वाटोळ झाला असता माहितीये का तुला?
हे बघा बरं आता
बरोबर आहे, शंभर टक्के बरोबर आहे. कळ
बरोबर आहे.
घ्यावं इकडे
कळतं का नाही?
जा तुम्ही
बरोबर आहे म्हणजे. हा
अहो डेप्युटी डेप्युटी आम्हाला खरंच माफ करा.
चला त्याची उधारी द्या, चला चला त्याची उधारी, चल
हा उधारी पहिली थांब.
देतो ना
उधारी द्या ना.
चल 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 चल
आता. पैसे
लगेच उधारी द्यायची.
चल हा चल नाही चल हा.
आणावं लागतील ना मग, घरी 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 जावं लागेल.